शहरातील खुटवडनगर परिसरातील झाड तोडण्याच्या प्रस्तावावरून स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमी यांच्यात वाद निर्माण झाला. या मुद्द्यावर मंगळवारी सातपूर विभागीय कार्यालयात झालेल्या जनसुनावणीदरम्यान दोन्ही गटांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. पोलिसांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे पुढील संघर्ष टळला. महानगरपालिकेने I T I पूल ते खुटवडनगर या मार्गावरील अठ्ठेचाळीस झाडे रस्त्याच्या कामासाठी तोडण्याची नोटीस जारी केली होती, ज्यामुळे विकास कामे रखडल्याचा स्थानिक नागरिकांचा दावा आहे. तर पर्यावरणप्रेमींनी या वृक्षतोडीला तीव्र विरोध दर्शवला आहे. मंगळवारी झालेल्या सुनावणीसाठी पर्यावरणप्रेमी आणि झाड तोडण्याच्या बाजूने स्थानिक नागरिक सातपूर विभागीय कार्यालय येथे आले असता स्थानिक नागरिकांनी घोषणाबाजी करत झाडे तोडण्याच्या निर्णयाला पाठिंबा देत पर्यावरणप्रेमींना डिवचण्याचा प्रयत्न केला. यामुळे दोन्ही गटांमध्ये तणाव निर्माण झाला आणि वादविवाद चिघळण्याची परिस्थिती निर्माण झाली. मात्र सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या टीमने तातडीने हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि सुनावणीदरम्यान वृक्षप्रेमी आणि स्थानिक नागरिक यांना संघर्ष टाळण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान हरकती नोंदवणाऱ्यांच्या सुनावणी होणार असताना स्थानिक नागरिक आणि परिसरातील सामाजिक कार्यकर्ते या सुनावणीला उपस्थित राहिल्याने आणि परिसरातील सामाजिक कार्यकर्ते या सुनावणीला उपस्थित राहिल्याने याला वादाची झालर लागली असल्याचे दिसून आलं. या सुनावणी दरम्यान स्थानिक नागरिकांची प्रथम बाजू ऐकून घेत स्थानिक नागरिकांनी वृक्षतोडीला पाठिंबा दर्शवला आहे. त्यानंतर वृक्षप्रेमींची बाजू ऐकून घेण्यात आली असून वृक्षप्रेमींनी अनेक सूचना करत या वृक्षतोडीला विरोध दर्शवला असून नाशिक ला ट्री फ्री झोन करायचा आहे का असा सवाल उपस्थित करत पुन्हा न्यायालयात जाण्याचा इशारा देखील दिला आहे. न्यायालयाने सांगितलेल्या नियमाचे आणि अटींचे पूर्ण पालन करण्यात येईल, कुणीही अडथळा आणू नये असे सुनावणीनंतर विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांनी स्पष्ट केले.
माझं नाव भारती जाधव आहे. आज बऱ्याच वर्षापासून आम्ही नाशिकमध्ये झाडं वाचवण्याचं कामं करतो आणि हे जे आहे civil application number ninety six two zero one four in P I L forty one oblique two thousand six यानुसार अ, हायकोर्टाचे आदेश आहेत का जी झाडं जी असतात, जी रस्त्यामध्ये येतात असं म्हटलं जातं, तर ती झाडं जी आहेत ती झाडं त्यांच्याभोवती काहीतरी अ, बांधकाम असं केलं पाहिजे, एक त्याला अशी बॉर्डर केली पाहिजे, तर जास्तीत जास्त झाडं ती ती झाडं वाचवून जो काही रस्ता करायचा असतो ती झाडं वाचवून करता येऊ शकतो. आणि आत्ता आम्ही ज्या झाडांसाठी ते आलेलो आहे, फॉर्टी एट झाडं जे कापली जाणार असं म्हणतात ते, तर त्या फॉर्टी एट झाडं जी आहेत ती कुठल्याही प्रकारे रस्त्याच्या मध्ये येत नाही. म्हणजे जे असा नेहमी आरोप केला जातो का झाडांमुळे माणसांचा जीव जातो आणि या लोकांना झाडांचंच पडलेलं असतं, माणसांचं नाही. पण असं काही नाही आहे. झाडं ही साईडला आहेत, ती कुठल्याही प्रकारे मध्ये येत नाही आहे. त्यांना चांगल्या प्रकारे टाळून आपण काय तुमचा रस्ता बनवायचा असेल, बांधकाम करायचं असेल, काहीही करू शकतो. आता नुकत्याच मी फडणवीस सरांचे जे आहे नागपूर, तिथे मी जाऊन आले आणि तिथे मी पाहिलं तर खूप छान विकास केलेला आहे. त्यांनी अतिशय चांगले झाडं वाचवून त्याचा विकास केलेला आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला रस्त्याचा वाढवायलाच पाहिजे असा अट्टाहास का आहे? तर आपण जर समजा हे वाढवलं नाही तर आपण पाहतोय की आता मार्च महिना आहे, काय गरमी आहे, चौतीस पस्तीस डिग्री आहे आणि ही सतत वाढत जाणार आहे. दरवर्षी आपण बघतो नाशिक हे थंड हवेचं ठिकाण होतं. मुंबईहून लोक इथे फ्लॅट घेतात घेत होते. त्याचं कारण असं आहे की माथेरानला, महाबळेश्वरला पर्याय म्हणून नाशिककडे पाहिलं जात होतं. इतकं घनदाट म्हणजे झाडी होती, तर ती ती ठीक आहे, तुम्ही विकासासाठी काही तोडली त्याबद्दल पण आमचं काही म्हणणं नाही आहे, पण तुम्ही वाचवता येईल ती तर वाचवा ना, त्याबद्दल तर तुम्ही असं हेच करू शकत नाही. आणि आता यावेळेस यावेळेस इतकं धक्कादायक प्रकार आहे. आपला असा प्रकार म्हणजे असा एक हे असते म्हणजे एक प्रोटोकॉल असतो किंवा असे एक नियम असतात का जे झाडं जी कापाय कापायची असतात त्याच्यावर नोटीस लावली जाते, त्याच्यावर हरकत घेतली जाते आणि त्या हरकतीवर सुनावणी होते आणि मग निर्णय होतो की झाडं कुठली कापायची कुठली नाही. कारण की इथे जे आहे इंदिरा नगरला का इंदिरा नगरच्या ज्या रस्त्याला तिथे सुद्धा आम्ही दोघांनी मिळून म्हणजे मनपा आणि आम्ही मिळून जर आम्ही अशा प्रकारे हरकत घेतली होती तर आम्ही एकशे अठ्ठ्याहत्तर झाडं जवळजवळ वाचवलेली आहेत आणि काही झाडं जी खरोखर मध्ये येत होती त्यांना आम्ही परमिशन दिलेली आहेत. असं नाही की आम्ही प्रत्येक वेळेस निगेटिव्ह असतो, असं काही नाही आहे. पण ह्यावेळेस इतकं धक्कादायक असं आहे का त्यांनी हरकतीचे जे हे टाकले होते, ॲप्लिकेशन टाकले होते, आम्ही जी हरकत घेतलेली आहे त्यांना त्यांनी बोलवलंच नाही. आणि आश्चर्याचं काम म्हणजे असं आहे का हे जे लोक आता इथे आले हे प्री प्लॅन असावं असा आम्हाला दाट संशय आहे. हे वृक्षांचं आंदोलन हे नेहमी अहिंसक राहिलेलं आहे, त्याला हिंसक वळण काही दिवसापासून मिळत आहे, हे दुःखदायी आहे.
I T I bridge ते वावरेनगर या रस्त्याचं अठरा मीटरमध्ये रुंदीकरण होत आहे. यामध्ये खुटवडनगर या परिसरातील रहिवाशांचं त्या ठिकाणी नेहमी ये जा असते आणि त्या रस्त्यावरून त्यांना अतिशय वाईट असा अनुभव त्या झाडांचा, त्या ठिकाणी लावलेले झाडं अतिशय कुचकामी आणि कुठलाही ऑक्सिजन न देणारे आहे. काही वाळलेले झाडं आहे, खालचे बूड पूर्ण ओपन झाले आहेत.
या पावसाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यापूर्वी बेमोसमी पाऊस जर आला, वाऱ्या वादनामध्ये ते झाडं लोकांच्या अंगावर पडू शकतात, जीवितहानी होऊ शकते. आणि त्या ठिकाणी हा जो रस्ता करणार आहात त्या ठिकाणचा रस्ता हा तेरा मीटरमध्ये कॉन्क्रीट आहे आणि दोन्ही बाजूला अडीच अडीच मीटरमध्ये पेवर ब्लॉक आहे. ज्या तेरा मीटरमध्ये येणारे झाडं आहे ते अतिशय धोकेदायक आहेत. त्यामध्ये महापालिकेने त्यांची जनगणना केली आणि त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस झाडं एकशे त्र्याण्णव झाडापैकी निघत आहेत आणि हे झाडं त्या रहिवाशांचं म्हणणं आहे खरोखर धोकेदायक आहे. हे झाड कुठल्याही परिस्थितीत काढलं पाहिजे आणि लोकांना त्या ठिकाणी जीवितहानी नाही झाली पाहिजे. यासाठी सर्व लोक खुटवडनगर रहिवासी त्यांचे कामधंदा सोडून या ठिकाणी आलेले आहे. तरी या ठिकाणी बाहेरचे काही लोक येऊन त्या ठिकाणी दाखवतायत तर आम्ही या ठिकाणी वृक्षप्रेमी आहोत आहोत हरकत नाही, राहिलंच पाहिजे. या शहराचा विकास करताना ऑक्सिजन देणारे झाडं खरोखर राहिले पाहिजे. म्हणून मित्रांनो, आपण खरोखर विरोध करायचा तर चांगल्या कामाला नक्की विरोध करू नका आणि खरोखर वाईट असेल त्या ठिकाणी तुम्ही पण विरोध करा, आम्ही त्यावेळेस सुद्धा तुमच्याबरोबर राहू. परंतु या ठिकाणचा खरोखर धोकेदायक वाळलेले झाडं त्यांचे फोटोग्राफीस आम्ही आजही या ठिकाणी सुनावणीसाठी हजर राहून ते आणलेले आहेत आणि या ठिकाणी जे काही सुनावणी घेणारे अधिकारी आहेत त्यांना आम्ही दाखवू, एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छितो.
लोंढे ब्रिज ते वावरेनगर या रस्त्याचे महाराष्ट्र शासनाच्या विशेष निधीतून आमदार सीमाताई यांच्या प्रयत्नातून रस्ता कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू आहे. तो तेरा मीटर कॉन्क्रिटीकरण व उर्वरित पाच मीटर हा पेवर ब्लॉक आहे. तो तेरा मीटरच्या आत किंवा रस्त्याच्या मध्यभागी जे काही रस्ते येतात, रस्त्यात झाडं येतात, ते झाडं आम्ही महापालिकेला विनंती करी केलेली आहे की त्यांनी तो तोडावी. परंतु महापालिकेने देखील शासनाचा जो जी आर असेल, जी अडथळ्याची झाडं असतील, महापालिकेने देखील त्या नियमा नियमा नियमात राहून ती झाडं तोडली गेली पाहिजे. परंतु आज या ठिकाणी आम्ही सर्व खुटवडनगर वासीय या ठिकाणी जमलो आहोत, स्थानिक रहिवासी जमलो आहोत, परंतु काही बाहेरचे लोक आहेत भाडेतत्वावर, त्यांनी येऊन या ठिकाणी हरकत घेतली की ते झाडं तोडू नये. परंतु आमची महापालिकेला एकच विनंती आहे की जे रस्त्यामध्ये झाडं आहेत, जे लोकांचा बळी जाऊ नये अशी झाडं तोडली गेली पाहिजे. धन्यवाद.
ही सुनावणी मुख्यतः हरकती नोंदवणाऱ्यांसाठी होती. मात्र झाड तोडण्याच्या बाजूने असलेले स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने वातावरण तापले. प्रथमच वृक्ष प्राधिकरणाची सुनावणी पोलीस बंदोबस्तात पार पडल्याने हा विषय अधिकच गाजत आहे. आता महानगरपालिका न्यायालयाच्या निर्देशानुसार पुढील कारवाई काय करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवडे, नाशिक.